सर्व शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला बघायचा आहे कापूस बाजार भाव. बऱ्याच मार्केट समितीमध्ये आपल्याला कापूस भाव वाढी वाढ वाढ झालेली दिसत आहे. अशा कोणत्या बाजार समिती आहे ते आपल्याला बघून घ्यायचे आहे आज या व्हिडिओमध्ये. तर चला जाणून घेऊया आजचा कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती आपली वरोरा येथे जास्तीत जास्त भाव भेटलेला आहे सात हजार दोनशे एकवीस रुपयाचा. पुढची बाजार समिती आहे आपली सावनेर येथे जास्तीत जास्त भाव भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपयाचा. पुढची बाजार समिती आहे आपली समुद्रपूर येथे जास्तीत जास्त भाव भेटला आहे कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा. पुढची बाजार समिती आहे आपली भद्रावती येथे जास्तीत जास्त कापसाला भाव भेटताना सात हजार एकशे पन्नास रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली अकोला. अकोला येथे जास्तीत जास्त भाव भेटताना आठ हजार साठ रुपयाचा भेटताना दिसत आहे कापसाला. आणि दुसरी बाजार समिती आहे आपली जालना येथे जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली उमरेड येथे जास्तीत जास्त सहा हजार नऊशे तीस रुपयाचा हायेस्ट कापसाला भाव भेटताना दिसत आहे चारशे एकतीस क्विंटलच्या आवक होऊन. आणि पुढची बाजार समिती आहे आपली अकोला येथे जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे सातशे एकोणनव्वद क्विंटलची आवक होऊन. पुढची बाजार समिती आहे आपली सिंधी सेलू येथे जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार दोनशे नव्वद रुपयाचा. आणि पुढची बाजार समिती आहे आपली वरोरा येथे जास्तीत जास्त भाव भेटला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा. पुढची बाजार समिती आहे आपली फुलगाव येथे जास्तीत जास्त भाव भेटला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा मध्यम स्टेपल कापसाला. आणि पुढची बाजार समिती आहे आपली भिवापूर येथे सात हजार तीस रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली वरोरा येथे लोकल पाचशे सात क्विंटलची आवक होऊन सात हजार रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.